नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हा जो व्हिडिओ आहे ना रक्षाबंधन स्पेशल, तर हा सेकंड पार्ट आहे. फर्स्ट पार्ट आलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. तर आता ह्या व्हिडिओमध्ये खरंच खूप मज्जा आणि मस्ती बघायला तुम्हाला भेटणार आहे. तो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि मी गिफ्ट आहे ना खूप छान पद्धतीने ना, म्हणजे थोडंसं गंमत म्हणजे करावी म्हटलं, तर ती कशी पॅकिंग केलेली आहे ते पण नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर आहे ना गेम पण ठेवलेला आहे, तर त्यात पण आहे ना खरंच खूप मज्जा आलेली आहे. आणि कोणता गेम ठेवला आहे काय तेही तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
लवकर हिरो आला, हिरो, हिरोईन आली. अजून हिरोईनची छत्री दाखवा. आल्या दुसऱ्या हिरोईन.
काय पुस्तक, माझे पुस्तक आहे ते. आली आली हिरोईन आली.
अजून एक सरप्राईज.
अजून कोण येत आहे?
अजून एक सरप्राईज एंट्री आहे.
अरे बापरे,
अजून एक राहिली.
हं? आले. तर आता इथं आहे ना रुचिका आहे ना सगळ्यात पहिले ना माझ्या जावेचा मुलगा आलेला होता, तर त्याला पहिले ओवाळते, कारण की त्याला आहे ना त्याच्या आत्याच्या घरी जायचं होतं. नाही, I think माझ्या मते काकाच्या घरी जायचं होतं. त्याच्यामुळे ना रुचिका त्याला पहिले ओवाळून घेते, कारण की प्रणिताने अपर्णाने ना पहिलेच ओवाळलेलं होतं, म्हणजे माझ्या दोन्ही नंदेच्या.
अरे वा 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 वा.
ओवाळून घेते रुचिका.
अगं गाणं म्हणायचं असतं.
आम्ही म्हटलं ना.
तर आता इथे आहे ना म्हणजे ह्या ज्या मुली आहेत ना ह्या पहिले ओवाळून घेणार आहे, मग यांना आहे ना त्यांच्या बहिणी ओवाळणार आहे. तर सगळ्यात पहिले आता आदित्य बसलेला आहे ओवाळण्यासाठी.
घट्ट बांधेल तेवढं तू तिला तिची रक्षा करायची, कळलं? आणि तिने दिल्ली बांधली की दिल्ली रक्षा करायची.
मी कुठं घेतलंय?
तू कुठे भेटत तिथे मला घेऊन.
अगं बास ग, पाया पड गए आणि बस तिथंच बसून राहतूस. या दोघी लगेच ओवाळतील तुला.
खाऊ बेटा, राहू दे. या खाऊ घालतील तुला. ठेवायचंय का खायचंय?
नाही नाही नाही.
हा, चालेल चालेल.
हे केलं त्याला काय पेढा बनवला त्याचा.
असं कोंबून कोंबून पेढा, काजू कतलीचा पेढा
तुझी राखी दाखव गं. काय आहे तुझ्या राखीमध्ये छान. अगं ताटात ठेवायची असते ना राखी.
काय विशेष आहे राखीत?
ताटात ठेवा राखी ती.
हा, ठेवली ना, ठेवली ना.
Fridge magnet. अरे हो.
इकडं बघ.
तुम्ही दोघांना नको ना फोटो.
पडून गेलं तर? कोण पडून गेलं तर?
ताट, ताट.
असं कसं पडल?
चांदीची राखी.
कुणी आणली?
काय?
प्लॅटिनम ग, प्लॅटिनम.
Platinum, sorry.
हा का?
प्लॅटिनम आहे, प्लॅटिनम. ते वर्ल्ड.
तसंच खाऊ घाल.
आता तिघींना ऐका, दोघं पण तिघींना गिफ्ट आहे ना, दोघं जण आहे ना, बरोबरच द्या.
सगळ्या
हा, एकत्रच द्या.
हा, एकदा वाळून होऊ दे सगळं.
अरे अरे, उंच दिसल्याच नाही. हा.
हे लग्नासारखे नंतर पाया पडा बरं का, तिघी बहिणी उभं करू नये लग्नात ते पाया पडतात ते ना, तसे वाले तिघी उभं.
परत चालले गेला नाही तर तिघांनी तिघींच्या पाया पडल्या.
हा ना, खरं.
टोपी नीट कर.
त्याला कुठे जायचं होतं?
हा, टोपी नीट कर ना टोपी.
का? बापरे, आता आत्ताच लुक देतोय तुला.
मी तेच म्हणणार होते आता.
अगं जरा, अगं नाजूक ग, नाजूक.
दादाला तर इतके तांदूळ लावले की त्याला दीदीला खिचडी करायला लावले.
त्याला फक्त असं करताना बांध कर फोटो. ठीक आहे ना?
आला.
काय निवांत बसलं ना, टेकून सरळ बस.
नेमकी काय करते?
काजू कतली फिरव नाही तर डायरेक्ट पेढा फिरव बेटा.
उठले का बाबा?
बरं नाही म्हण तुला.
हा, रुचिका, तुझं घेऊन घे पहिले.
रुचिकाचं द्या.
हा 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 थांब थांब थांब.
मी हात आपण हात लावून.
इकडं बघा.
हे रुचिका, काही गेस कर ग, गेस कर.
हा, बस. हा. तिला माहिती तिचं, तिला यावेळेस तिच्या आवडीचं घ्यायचं होतं.
टोपी घाल ना आदित्य, टोपी टोपी.
लगेच कळणार आहे.
मला वाटलं.
नाही काही, थांबा. हा, ते द्या रे, द्या द्या. हा.
मोती आहे, मोती आहे माझ्याकडे.
हा, द्या रे. अरे तुम्ही दोघ जण द्या.
तो पण छान.
तुम्ही काही सांगू नका. आता पण
आवाज दे ना तिला.
ते पण बघितलं का तू चापचं?
ओळखा ओळखा.
जग येतो.
हा?
मग येतो.
जग आहे.
हा.
मग येतो, मग येतो.
गिफ्ट. हा.
हा, मग आहे.
हा, आणि गिफ्ट, आणि गिफ्ट.
कोणता कुणाचं आहे?
नाही नाही नाही, आता नाही. हा, नाही, काय असेल त्याच्यात? हा, गिफ्ट काय असेल?
स्पॉन्ज स्पॉन्ज सारखं आहे.
हा.
ते खाली दाबलं की वरती येते परत.
हा, नक्की ना? तुम्हाला आता गिफ्ट नाही हा? तेवढाच एक गिफ्ट.
कप वाटतोय असा, नाही का ते असा हँडल. स्टारबक्स सारखा.
काहीतरी रबरचं आहे.
केटल. केटल.
हा हो, आहे टेबलवर.
आंघोळीचा मग वाटतोय मला आपूचा. अरे बापरे.
अगं मग मी जग तेच म्हटले मग.
हा, बोला काय आहे? हा.
केटल.
आणि मग आहे.
तुला बोललो होतं, जग किंवा मग आहे काहीतरी.
आणि आतला मग आहे ना, हे बघ ना.
हा, आतमध्ये बाटली आहे छोटी.
नाही, आतमध्ये काहीतरी
आतमध्ये छोटी
मला वाटतंय की ते पाणी गरम करायचं ते.
हे पण आपण
फॅन लावू गं पहिले, गरम होतंय.
आणि मग आहे, मला काय वाटतंय कॉफी पिण्याचा काहीतरी.
मला तर आंघोळीचा मग वाटत.
आणि हा आंघोळीचा आहे.
हा, बाहेरचाच आंघोळीचा.
म्हणून त्याच्याने तू रोज आंघोळ
झालं. आता उघडा, आता उघडा. लय झालं, लय झालं. हळूच उघडा फक्त एवढं.
हळूच उघडा.
हळूच उघडा.
खाली पडलं तर
रिवापेक्षा मी लय फास्ट फास्ट उघडताय ग.
हो ना, बघ ना,
काहीतरी रबर सारखं आहे.
पूजेला बसून उघड.
बॉल बी बोललं ना
आणि ते मग आंघोळीला तुम्हाला घेऊन जायचे.
ते पिंक वाले बघ आधी.
मग मध्ये
मग आहे.
हळू हा, काचेचं आहे.
मगच ओळखला का तू?
पण तुमचा पण काचेचं आहे.
नीट उघडून बघ.
नीट उघडा, काय आहे ते बघा पहिले, कळेल.
हॅरी पॉटरचा मग आहे ना.
हम्म.
आता हॅरी पॉटर जुनी झाली ना ग ती.
नाही नाही, असं नाही, नवीन हे आलंय.
तिच्यासाठी जुनं नाही ते. छान.
तुम्हाला आवडलं?
आम्हीच एकत्र, मी आणि रुचिका.
हा, आता याने आंघोळ करायची. हा.
बादली का नाही दिली बाबा?
बाटली तुमचा भाऊ देईल तुम्हाला.
माझ्या पोरींना बादली का
हा?
माझं उघडायचं राहिलं.
मग.
हा, तू तुझं उघड बाई.
तुझं पाहिलं ना, तुला माहिती.
तिला माहिती व्हिडिओत नाही मग माहिती.
हे ओळख आधी, ओळख ओळख.
तिला माहिती ना तिच्या आवडीचं.
कपडे असतील, कपडे माहिती.
हा, झालं.
महिला बॉटल.
धरा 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 धरा.
असं जाईल ते. पहिले तू, मग मी, मग ही, मग ती.
मी विचार करत होते तुला बार्बी आवडेल का नाही.
तिला हल्ली बार्बी कलेक्शन खूप आवडायला लागलंय अचानक.
हा ठीक आहे, ही तरी ठीक आहे.
नाही ते.
थांबा थांबा.
त्यापेक्षा जबरदस्त.
हो, तुम्हाला मी म्हटलं
तसं या ना.
ना पाया तर पडून दे.
ती मम्मी बांधते ना.
नाही, मम्मी
काय द्यायला पाहिजे?
एवढाच स्क्रीन, एवढाच फोटो.
मग
ते हे नाही लावलं.
अरे, लावलं रे बाबा, हे लावलं.
ते नाही, ते.
हा, थांब ना. अरे, मला कुठे जायचं नाही.
तिची नातवणी चुकली.
चुकली तू.
अरे तुझं नको करू.
अगं बांधते का नाही?
अरे थांबा.
तो म्हणतो काही करते आणि तू म्हणते आवाज लवकर.
किती अशी-
कशासाठी आवाज
हे काढ.
हा थांबा ना मग, थांबा ना. ओ बाजूला सारखा.
भैया मेरे.
बघ म्हटलं तिने तिच्या
चला.
कोण नाही थांबत नाही, थांबा गं.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
हम्म.
मी म्हटलं बरं का माझ्या भावाच्या वेळेस.
हम्म.
विनीता, तुला पण मी गिफ्ट आणले हा.
अरे वा वा, का आणलंय?
आणले, पिशवीत ठेवून दिले. एक वैशालीकडनं आणि एक माझ्याकडनं आहे.
हा का?
हा, काय म्हणाले बाई, मला न विचारता, मला नाही माहिती बरं का.
हे पण एक राखी
माझ्याकडून कोणतं येते
सेम.
ग्रीनवाली आपण
काय माहिती काय दुसरं घेऊन आलेली घरात. ही घरातनच काहीतरी घेऊन आली.
काय आणलंय?
काय आणले मला माहिती नाहीये.
काहीतरी बनवलं
मटके आणले.
आणि काय ते हे
लोणचं.
अरे लाखी बांधताना फोटोच नाही आला.
हे निघालं.
आता परत हात लावा.
त्याचा दोरा खूप बकवास आहे, ते फक्त राखी छान आहे.
थांबा, आणि इकडं बघा दोघं पण. हसा ना हो तुम्ही पण ना. हा काय ना? तो चालला.
करंड्यांचा फोटो पाठवला, हे व्हिडिओ पाठवला तर बघितलं का तू? छान आहे की नाही ते?
थोडस पाहिलं पण मी.
खूप छान आहे.
मला आठवत नाही आता कोणता. थांबा एक हा, नाही बघितला मी पण आठवत नाही मला कोण. काय अगं मी म्हटलं मी
बांधते तुम्हाला.
अगं नाही ग.
ये ना आंटी.
कुंकू तर लावते ना. ते व्हिडिओ कर ग बाई.
हळदी कुंकू लाव, नुसतं कुंकू नको लावू.
अरे याच्यात कुंकूच नाही.
बरं, कुंकू लावते नुसतं.
नाही पण हळदी कुंकू लाव.
हे लावा कुंकू लावा.
जाऊ दे, मामीने पिवळा ड्रेस घातलाय, होऊन जाईल ते सगळं.
बरं म्हटलं नाही.
<laughs>
बरं म्हटले नाही.
हा, घ्या गं.
भाभीला राखी.
रिटर्न गिफ्ट भेटले.
हे बांधा तरी आता राखी.
आता तू बांध ना, एक राखी बांध ना, एवढ्या वेळ लागते.
बांधा ना तू पण.
लाईटर द्यायला पाहिजे.
तर चला आता इथे ना खरंच खूप मोठा जोक झाला, तर त्याच्यामुळं मी तो आवाज आहे ना इथं म्यूट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना रक्षाबंधन खरंच खूप छान झालं. आता मी गेम ठेवलेला होता, तर ते ना मुलांना आहे ना समजून सांगत होती. तर आता इथे मी ना वस्तू आणलेल्या होत्या. तर आता इथे ना खाण्याच्याच वस्तू मी घेऊन आलेली होती, म्हणजे कसं मुलं खातील. आणि सुरुवातीला तुम्ही जो बॉक्स बघितलेला होता ना, त्याच्या आतमध्ये ना ह्या ज्या आणलेल्या वस्तू आहे ना, मी एक 5 का 6 वस्तू आणलेल्या होत्या, तर त्या आहे ना आतमध्ये लाईनमध्ये लावायच्या, म्हणजे ना जो खेळणार आहे ना त्याला त्या दिसल्या नाही पाहिजे. आणि सेम वस्तू आणलेल्या होत्या, म्हणजे मी आतमध्ये ज्या वस्तू 6 ठेवणार होती ना त्याच आहे ना दुसऱ्या पण आणलेल्या होत्या 6 गोष्टी मी. आणि त्या आहे ना मी आता खाली ना बॉक्समध्ये ना लाईननुसार लावणार होती आणि त्या आहे ना समोर आहे ना त्या लावायच्या होत्या. तर असं काही होतं. मी आता इथे प्रणिताला सगळ्यांना समजून सांगत होती. तर आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच, मुलं खेळणार आहे ना तर तुम्हाला पण कळेल कसा आहे तो गेम. पण खरं सांगते इतकी मज्जा आली ना ह्या गेममध्ये.
तोंड करून उभं राहा.
एका लाईनीमध्ये उभं राहा तुम्ही. पहिले कोण येणार, सेकंड कोण येणार असं.
हा, दिसणार तर नाहीच आहे. हा, चला चला.
आता इकडे तोंड करून उभे राहा.
नाही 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 नाही, त्यांना कळल मग ते.
तुम्ही तिकडे तोंड.
तिकडंच, हा.
तिकडं.
ठेव आता. नाही, ठेव खाली, खाली ठेव. चुकला.
बस, चुकला, निघ. नाही.
हा, तू नाही.
तू नाही आता.
हा, परत रिटर्न जायचं, परत तिकडे पुढे जा.
तिकडे जा, तिकडे तोंड करून उभं राहा.
हा, या.
कुठे आहे? कुठं आता नंबर काय आहे?
नाही.
ठेव खाली, खाली ठेव बस.
चुकला, चुकला, चुकला. एकदाच, एकदाच.
एकच जा.
एकच आहे, एकच आहे.
तिला अंदाज आला बाटली.
ठेव खाली.
चुकलं.
हा. एकच, एकच, एकच रुचिका.
एकच, एकच.
खाली ठेव.
हा, चुकलं, चुकलं.
खाली ठेव. खाली ठेव, जा. चला.
श्रीपाद ओळखेल आता, मला तरी वाटते श्रीपाद.
हो का? बघू आपण. ते काढून टाकायचं ना आता?
आहा, नाही, त्याला द्या, त्याला द्या. नाही, ते राहून द्या. ते जिंकलाय ना तो. अरे, तू जिंकलाय, ते राहून
इथे ठेव तू ते.
राहून देते. हा, थांबा. हा हा. परत बघू ना किती जिंकतो तो.
आदित्य.
लावला आदित्यने अंदाज, आदित्य मग जिंकतो.
नाही, ठेव खाली.
चीटिंग करू नका.
हे एक झालं का?
हा.
हा.
अजून एक.
हा, थांब आई, थांब. ठेव.
नाही.
ऑलरेडी ठेवलेलं आहे.
चल.
चला.
चल.
ते सांगू नका, सांगू नका.
हा, सांगायचं. चिटिंग नाही. हा, चिटिंग नाही. हा, चिटिंग कोण इकडे चिटिंग करताय? लवकर, मला कळतंय व्हिडिओ मध्ये.
जा, जा, जा. ठेव खाली.
तू पण तिकडे तोंड कर ना.
पिंकी ताई नाही, दीपक, दीपक.
श्रीने हात लावायच्या अगोदर बोलली होती मी.
नाही नाही.
चल रे.
आ! नाही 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 नाही.
आपला आला असेल कसं ग? आदित्य तर इकडे येऊन गेला.
ठेव खाली.
ठेव, नाही.
बरोबर होती ना ग ते बॉटल?
नाही नाही ना.
कोपऱ्यात अजून होता का?
अहो, थांबा.
श्रीपादच जिंकला.
नाही.
बघायचं नाही.
नाही.
श्री आता.
बापरे, काय खरं नाही. आ! नाही हो, नाही.
श्रीपाद तू नक्की
<laughs>
आता दोनच आहे तुम्हाला, बघा तरी पण.
आदित्य डबल कसं काय खेळला?
नाही नाही.
बघायचं नाही तुम्ही आता, दोनच राहिले.
आदित्य डबल कसा खेळला श्रीपाद नंतर?
ए, परत
हे ठेव खाली.
परत आला तो.
रुचिका, बघू नको, चिटिंग ना चिटिंग.
आदित्य, श्रीपाद बघायचं नाही.
तिकडे जाऊन कर का?
हा, जिंकली.
झालं आता.
नाही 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 या.
हे, झालं, झालं, झालं.
का तू का तिथं अजून एक एक असणार आहे ना अजून एक?
नाही.
अरे नाही, होतं ना मी एक.
अगं नाही, बरोबर आहे ना, असं काय?
आदित्य.
श्रीपाद, श्रीपाद.
आणि हे कोण जिंकले दोन?
आणि ही फ्रुटी.
एक रुचिका.
ए, हे पण जिंकला ना एक.
नाही हो, घ्या घ्या, खाली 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 जे ठेवले ते घ्या.
हे पण श्रीपाद.
जे पाहिजे ते घ्या.
हो हो, शेवटी.
ऐक, थांबा, थांबा. तो ठरवीन कोण.
जे पाहिजे ते घ्या.
चार चार जिंकला तो.
त्याने बघितलं असेल.
ते
त्याने ठेवला की लगेच.
नाही, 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 ते पण जिंकला होता तू, ते पण जिंकला होता. श्रीपाद, ते पण जिंकला होता.
मग सारखी.
सगळ्याच्या सगळे त्याने
तुझ्यापेक्षा जास्त पडते त्याला.
हा? त्याला जास्त पडते.
बघ ना असा.
हा का?
असला तर लगेच.
शक्यच शक्यच नाही. माझ्या व्हिडिओ मध्ये कळतंय ना मला.
देऊ का?
हा, नक्की सांगितलं असणार आहे. कसं जिंकत होता, कसं जिंकत होता.
घ्या हे, कोणाला घ्यायचं घ्या.
हे आजी जवळ आहे.
दोघींना लईच आवडलेलं दिसतं आता ते सोडत नाहीये.
काय? काय? अच्छा, हे का?
लिची आणि पेरूचं काय
बाबा कसे दिसत
बरं, इकडे.
पेरूचं खूप छान लागतं.
मला जेलीचं काही पण आवडतं.
मला पण आवडतं, पण ते
ए, सरक मागे सरक.
मला जेली पण आवडते.
मम्मी, ए, मागे सरक जरा.
हम्म,
मम्मी पण आहे रुचिका.
हम्म.
एक, दोन, तीन, चार. या तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, त्या चौघांपैकी मला जास्त कोणी मारला असेल सांगा.
म्हणजे?
मार कोणी खाल्ला, मारला असेल?
मारलं कोणी त्याला सगळ्यात जास्त?
माने.
मी कुठं बावळा?
अरे, आत्यांमध्ये विचारतोय, आत्यांमध्ये.
अरे, आजी पण काय मारते का तुम्ही पण काय?
नाही नाही, आदित्यने मार.
मी कुणाला मारलं ते नाही विचारलं.
तेव्हा श्रीने आई सांगितलं.
आई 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 आई.
म्हणजे मला जेव्हा कळत होतं लहान असताना, हॉस्टेलला जायच्या आधी माने मारली.
याने म्हटलं मा म्हणतोय.
कोणाचं म्हणून मारलं असेल. क्योंकि साल काही पाहू तिला.
मी नाही मारलं त्याला.
इतकी आठवण आली त्या दिवशी.
बापरे, केवढं चालू झालं ते परत.
मी नाही मारलं त्याला.
अरे, असं दोघांचं एवढं
मी रागवायचे फक्त, मारलं.
10:30 वाजता ना.
अजिबात नाही काय.
हा, त्याने हा प्रश्न केला ना, रागवलं पण नाही सगळ्यात जास्त तर मग मी.
नाही, मी नाही बाबा अविनाशला कधी.
भांडणं सगळ्यामध्ये जास्त ती आत्या आणि बाबा. एक मिनिट, लहान असताना. नाही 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 नाही, अगं ते छोटे छोटे असताना.
लहान असताना होते.
तर चला मंडळी, आजचं रक्षाबंधन खरंच खूप छान झालं. ते पण मंडळी घरी गेले आणि या चौघांचं चालू आहे फोटोशूट करणं. आणि कसं वाटलं आजचं रक्षाबंधन, गेम कसं वाटलं, सगळं काही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.